nirjala ekadashi. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या या एकादशीचे इतके महत्त्व आहे की आपण संपूर्ण वर्षभर एकादशी न करता निर्जला एकादशीचे व्रत व पूजन केले तर संपूर्ण वर्षभरातील एकादशी केल्याचे पुण्यफळ आपल्याला मिळते. यावर्षी ही एकादशी अठरा जूनला येत आहे.
या एकादशीला भीमसेनी एकादशी किंवा पांडव एकादशीही म्हटले जाते. या दिवशी निर्जल राहून श्रीहरी विष्णू भगवंतांचे ध्यान व पूजन केले जाते. व्रत पूर्ण झाल्यानंतरच जल प्राशन केले जाते, म्हणून या एकादशीला nirjala ekadashi म्हटले जाते. हे व्रत मनाला आणि शरीराला ऊर्जा देते. या दिवशी कलश दान आणि गोदानाचे विशेष महत्त्व आहे. आपल्याला जे काही शक्य असेल त्या वस्तूंचे या दिवशी दान करावे. या एकादशीविषयी एक कथा सांगितली जाते. भीमसेन व्यासजींना म्हणतात की हे पितामह, बंधू युधिष्ठिर, आई कुंती, द्रौपदी, अर्जुन, नकुल आणि सहदेव इत्यादी सर्वजण एकादशीचे व्रत करण्यास मला सांगतात, परंतु महाराज मी त्यांना सांगतो की मी ईश्वराची आपल्या सामर्थ्याप्रमाणे उपासना करू शकतो, परंतु उपाशी काही राहू शकत नाही. यावर व्यासजी म्हणतात की हे भीमसेना, जर आपण नर नरकाला वाईट आणि स्वर्गाला चांगले मानत असाल तर प्रत्येक महिन्याच्या दोन्ही एकादशींना अन्न खाऊ नये. तेव्हा भीमसेन म्हणाले की हे पितामह, मी तर आधीच कबुली दिली आहे की मी भूक सहन करू शकत नाही. जर वर्षात एकच उपवास असेल तर मी तो ठेवू शकतो, कारण माझ्या पोटाची वृक नावाची आग आहे, म्हणून मी खाल्ल्याशिवाय जगू शकत नाही. अन्न खाल्ल्याने ती शांत होते, म्हणून संपूर्ण उपवास केला तरी सुद्धा एकाच वेळेस अन्नाशिवाय राहणे अवघड आहे. म्हणूनच तुम्ही मला असा एखादा उपवास सांगा जो वर्षातून एकदाच केला पाहिजे आणि मला स्वर्गाची प्राप्ती होईल. श्री व्यासजी म्हणाले की हे पुत्रा, अनेक महान ऋषी मुनींनी बरीच शास्त्रे वाचली आहेत, ज्यामधून पैशांशिवाय केवळ जरा प्रयत्न केल्यास स्वर्गप्राप्ती होऊ शकते. याच प्रकारे धर्मग्रंथात दोन्ही बाजूंच्या एकादशीचे व्रत तारणासाठी ठेवले आहे. व्यासजींचे हे बोलणे ऐकून भीमसेन नरकात जाण्याच्या नावाने घाबरून कापू लागले आणि म्हणाले की आता मी काय करावे? मी एका महिन्यात दोन उपवास करू शकत नाही. होय, मी वर्षात एक उपवास करण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणूनच वर्षामध्ये एक दिवस उपवास करून मला मुक्त केले जाऊ शकते, तर मला असा उपवास सांगा. हे ऐकून व्यासजी म्हणाले की वृषभ आणि मिथुनच्या संक्रांतीच्या दरम्यान ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये एकादशी येते, त्या एकादशीचे नाव निर्जला आहे. आपण त्या एकादशीचे व्रत करावे. या एकादशीच्या उपवासात अंघोळ आणि आचमन या व्यतिरिक्त जल वर्जित आहे.
आचमनामध्ये सहा महिन्यांपेक्षा जास्त काळापूर्वीचे पाणी नसावे, अन्यथा ते पिण्यासारखे होते. या दिवशी कोणीही भोजन घेऊ नये, कारण अन्न खाण्याने उपवास खंडित होतो. एकादशीला सूर्योदयापासून द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत पाणी न घेतल्यास सर्व एकादशीच्या व्रताचे फळ प्राप्त होते. एकादशीला सूर्योदय होण्यापूर्वी उठावे, स्नान इत्यादी करून ब्राह्मणांना दानदक्षिणा द्यावी, गोरगरिबांना दानदक्षिणा द्यावी. त्यानंतर भुकेलेल्या आणि सत्पात्र ब्राह्मणांना तसेच गोरगरिबांना भोजन दिल्यानंतर आपण परत अन्न खावे. त्याचे फळ एका वर्षाच्या संपूर्ण एकादशीच्या समान मिळते. व्यासजी म्हणाले, हे भीमसेना, देवांनी स्वतः मला हे सांगितले आहे. या एकादशीची गुणवत्ता सर्व तीर्थक्षेत्रे आणि देणग्यांपेक्षा श्रेष्ठ आहे. फक्त एक दिवस निर्जल राहून माणूस पापांपासून मुक्त होतो. जे लोक निर्जला एकादशीचे व्रत करतात, मृत्यूच्या वेळी यमराजच नव्हे तर स्वयं देवदूत त्यांना पुष्पक विमानात बसवून स्वर्गात घेऊन जातात. म्हणून निर्जला एकादशीचे व्रत जगातील सर्वोत्तम व्रत आहे. म्हणून हा उपवास परिश्रमपूर्वक केलाच पाहिजे. त्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा आणि गायीचे दान करावे. अशा प्रकारे भीमसेन यांनी व्यासजींच्या आदेशानुसार हे व्रत केले. म्हणून या एकादशीला भीमसेनी किंवा पांडव एकादशी म्हटले जाते. निर्जला उपवास करण्यापूर्वी देवाला प्रार्थना करावी की हे प्रभू, आज मी निर्जला एकादशीचे व्रत करत आहे. दुसऱ्या दिवशी मला भोजन मिळेल. मी हा उपवास भक्तीने पाळेन. म्हणून तुमच्या कृपेने माझी सर्व पापे नष्ट होतील. या दिवशी पाण्याने भरलेला घडा कापडाने झाकून सोन्यासह दान करावा. जे लोक या उपासनाचे पालन करतात त्यांना कोट्यावधी क्षण सोन्याचे दान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. जे या दिवशी यज्ञादिक करतात त्यांना मिळणाऱ्या फळाचे वर्णन करताच येऊ शकत नाही. या एकादशीला उपवास केल्याने विष्णू लोकाची प्राप्ती होते. जो जे लोक या दिवशी जेवण करतात ते चांडालाप्रमाणे असतात, ते शेवटी नरकात जातात. निर्जला एकादशीचे व्रत ठेवणारे जरी ब्रह्महत्यारे असतील, मद्यपान करीत असतील, चोरी करणारे असतील किंवा गुरुशी वैर करीत असतील, परंतु या व्रताच्या परिणामामुळे ते स्वर्गात जातात. हे कुंतीपुत्रा, जे पुरुष किंवा स्त्री श्रद्धा भावनेने हे व्रत करतात त्यांनी हे कार्य केले पाहिजे. प्रथम भगवंतांचे पूजन करावे, त्यानंतर गोदान करावे. ब्राह्मणांना आणि गरिबांना मिष्टान्न आणि दक्षिणा तसेच पाण्याने भरलेला कलश दान करावा. निर्जला एकादशीचे एकादशीच्या दिवशी अन्न, वस्त्र आणि जोडे इत्यादींचे दान नक्की करावे. भक्तिभावाने कथा ऐकणाऱ्यांना निश्चितच या दिवशी स्वर्गाची प्राप्ती होते. वर्षभर एकादशीचा उत्तम लाभ देणारी ही सर्वोत्कृष्ट nirjala ekadashi पांडव एकादशी किंवा भीमसेनी एकादशी म्हणूनही ओळखली जाते.